चालू आहे. आपण पाहू शकतो की ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत हे आंदोलन पार पडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्याबरोबर ठाणे जिल्हा अध्यक्ष विक्रांत चव्हाण हे लाईव्हच्या माध्यमातून जोडले गेलेले आहेत.
नजीब क्या है वो? नजीब की पार्टी डूस है.
दादा, काय सांगाल आपण या आंदोलन आपण हायवेच्या बाजूला बसले आहेत आणि मुख्य कारण आहेत की मेट्रो कामानिमित्त होत असलेली जी गर्दी आपल्याला पाहायला मिळते.
मेट्रोची कामं सुरू 15 वर्ष झाली सुरू आहेत. निकृष्ट दर्जाचं काम संथ गतीने सुरू आहे आणि मेट्रोच्या कामाबरोबर आता यांनी रस्त्यांची कामं काढलेली आहेत. रस्त्यांच्या कामांमधला भ्रष्टाचार तुम्ही बघाल, रस्त्याची कामं एकीकडे रस्त्याची कामं होत असताना खड्डे पडलेले आहेत पावसाळ्यात. वर्षानुवर्ष लोक जीव मुठीत धरून या घोडबंदर रस्त्यावरून लोक ये जा करतात. आयुष्यातली दर दिवशीची 24 तासातले 4 ते 5 तास यांना घरी जाण्यासाठी आणि घरातून निघण्यासाठी लागतात. गरोदर बायका असतील, रुग्णवाहिका असतील, फायर ब्रिगेड असेल किंवा ज्येष्ठ नागरिक असेल ज्यांना शुगर आहे, लघवीला इकडे टॉयलेट्स नाहीत, शौचालय नाही कुठे काही.
ठाणे जिल्हा अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत हे आंदोलन होत आहे आणि ह्या ठिकाणी आमदार जितेंद्र आव्हाड यांची प्रमुख उपस्थिती आहे. सर, काय सांगाल आपण या आंदोलनाला आपली प्रमुख उपस्थिती दाखवलेली आहे आणि प्रशासनाकडे काय मागणी करताय?
विक्रांत चव्हाण ज्या पद्धतीने पूर्ण ठाणे शहरामध्ये आंदोलनाची आग पेटवत आहेत हे कौतुकास्पद आहे. हीच काँग्रेस आहे. जनसामान्यांचा विचार घेऊन पुढे जाणं हे काँग्रेसचं पहिल्यापासूनचं काम आहे, स्वातंत्र्य संग्रामापासूनच, आणि तीच प्रथा आमचा विक्रांत पुढे नेतोय. आज घोडबंदरचं म्हणजे त्यांनी जे निदर्शनास आणलं, हे मेट्रो आम्ही केली, मेट्रो आम्ही केली, मेट्रो आम्ही केली. अरे मेट्रोची सुरुवात काँग्रेसने केली. 2012 साली काँग्रेसने याला मान्यता दिली आणि मग घोडबंदरची मेट्रो सुरू झाली. पण त्याच्यानंतर तुम्ही आलेल्या सत्तेमध्ये काहीच कामं झाली नाहीत. करणार कोण? वाटोळं झालंय 10 वर्षामध्ये. इथे घोडबंदरचा ट्रॅफिक एवढा एवढा त्रासदायक आहे की
रोज लोक मरतात, रोज लोक एक माणूस मरतो
रात्री किती त्रास होतो लोकांना जायला यायला.
आणि रोज एक जण मरतो.
कुठली काळजी नाही, खड्डे पडले तर रस्त्यांचं वाटोळं झालंय. खरं तर घोडबंदरला आल्यानंतर पाण्याचं आंदोलन घ्यायला पाहिजे. पाण्याचा बोंबा बोंब आहे. ठाणे शहरातला कचरा उचलला जात नाही. काय म्हणजे फक्त लुटायचं काम केलंय ठाणे महानगरपालिका. बाकी या 40 वर्षामध्ये काही झालेलं नाही.
ठाणे महानगरपालिकेत जो घोटाळे चालू आहेत त्या संदर्भात आपण आयुक्तांशी भेट घेतली आहे का आणि काय प्रशासनाकडे मागणी करताय?
आयुक्त काय करणार, काय करणार आयुक्त? त्याच्यासमोर लुटतायत.
आयुक्ताच्या समोर ठाणे महानगरपालिकेमध्ये दरोडे पडतात. काय करणार आहे आयुक्त? काय करू शकत नाही.
आपल्याबरोबर आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे लाईव्हच्या माध्यमातून होते. आपण पाहू शकतो की ठाणे जिल्हा काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी लक्षवेधी असं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाच्या मूलभूत अशा मागण्या आहेत की मेट्रो
डॉक्टर आव्हाड, जितेंद्र आव्हाड आपल्यासोबत.